दर्शको नमस्कार, के के न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राधानगरीमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. राधानगरी धरण क्षेत्रामध्ये हा पाऊस अति मुसळधार असा चालू झालेला आहे. कोल्हापूर जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. राधानगरीमध्ये प्रामुख्यानं मोडणारा हा राऊतवाडी धबधबा असतील किंवा राधानगरी धरण असेल, शेजारील काळमवाडी येथील डॅम्प आहे. आज पर्यटकांचा रविवार असल्यामुळे तिथे गर्दी आहे. आपण आपल्या के आमच्या के के न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता राधानगरीमध्ये कोसळत असलेला हा मुसळधार पाऊस आणि त्याचबरोबर ह्या मुसळधार पावसाबरोबरच प्रशासनानेही इथे द- असणारे धबधबे असतील, डॅम्प असतील, बॅकवॉटर असतील, या इथे प्रतिबंधक सूचना फलक लावण्यात आलेले आहे. प्रशासनक प्रशासनसुद्धा अलर्ट मोडवर आहे आणि हवामान विभागाकडूनही आपल्याला तशा सूचना आलेल्या आहेत की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आज पडणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तरी आम्ही आमच्या के के न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व पर्यटक असतील किंवा नागरिक असतील यांना जसं हवामान खात्याकडून सतर्क राहण्याचा इशारा जसा आलेला आहे तसं आम्हीही आपणास आव्हान करतो की आपणही आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. कॅमेरामन स्वप्नील कांबळेसह मी मिलिंद कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.